गोंदिया जिल्हा परिषदेसमोर राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणे व कामबंद आंदोलन सुरू केले. अनेक महिन्यांपासून मानधन प्रलंबित असून सेवा संरक्षणाचा अभाव असल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी 15 दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आश्वासन देऊन देखील आजपर्यंत अद्यापही ठोस निर्णय न झाल्यानं आंदोलन छेडावं लागल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान 5 फेब्रुवारी रोजी काँग्रेस नेते आमदार नाना पटोले यांनी गोंदिया जिल्हा परिषदेसमोरील आंदोलनस्थळी भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. तसेच त्यांच्या मागण्या शासन दरबारी पोहोचवून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. कर्मचाऱ्यांनी मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
आता प्रधान सचिव पाणीपुरवठा त्यांच्याशी चर्चा केली आणि जे काही लक्षात आलं की केंद्र सरकार, कारण की हे सगळ्या योजना ज्या होत्या या योजना केंद्राशी संलग्नित होत्या आणि त्या आधारावर या कर्मचाऱ्यांचे पगार होत होते आणि त्याच्या आधारावर हे रेग्युलराईज आपल्याला काम पाहायला मिळत होतं. पण आत्ता गेल्या 5 महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचे पगार झाले नाहीत, यांना टप्प्याटप्प्याने पैसे दिले जातात, या पद्धतीची तक्रार या लोकांची आहे आणि ती वस्तुस्थिती आहे. या सगळ्यांना सेवेमध्ये समावेश करण्याच्या बाबत मॅटचा निर्णयसुद्धा आलेला आहे आणि ती मागणी घेऊन सुद्धा हे लोक बसलेले आहेत आणि त्याच्यावरची आम्ही चर्चा केली आणि मला वाटतं की या अधिवेशनामध्ये सरकारच्या समोर हे प्रश्न आम्ही मांडू आणि या सरकारला या सगळ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने निर्णय घ्यावा ही मागणी आमची राहणार आहे.
वर्षापासून आम्ही पाणी आणि स्वच्छता विभागामध्ये कार्यरत आहोत आणि शासन काय करते आहे की सुरुवातीला आमचं जे वेतन होतं ते विभक्त करून देण्यात येत होतं आणि आता शासनाने वेतन देणंच बंद केलं आणि यासाठी या लोकांनी काय केलं आहे की बुवा कामाला गृहीत धरलेलं आहे की बुवा काम नाही तर वेतन नाही.
जवळ माईक इधर का सेंटर.
आम्ही काम करतो आहे ग्रामीण भागामध्ये. आजही जो काही बदल तुम्हाला दिसतोय की गावामध्ये जे काही हागणदारी मुक्त वगैरे झालेलं आहे ते सगळ्या याच्यामध्ये आमच्या सगळ्या लोकांचा सहभाग राहिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 5 महिन्याचे वेतन न झाल्यामुळे आता आम्ही सगळे लोक आर्थिक अडचणीमध्ये आलेलो आहे. मुलांचे शिक्षण असतील, आईवडिलांचं आजाराचा औषधांचा खर्च असेल, बँकांचे हप्ते असेल, सगळे सगळे या ठिकाणी थकीत झालेले आहेत आणि त्याचा फटका आम्हाला बसतो आहे.
एकीकडे वेतन नाही आणि दुसरीकडे मानसिक ताण, अशा या दुहेरी संकटामध्ये आम्ही आता या ठिकाणी सापडलेलो आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणात जे आंदोलन उभं केलं आहे त्या आंदोलनाचा एकमेव उद्देश असा आहे की बाबा आमचं गेल्या 5 महिन्याचं जे वेतन आहे ते वेतन देण्यात यावं, वेतनासाठी विशेष तरतूद करावी आणि आमचे वेतन कधीही थांबवू नये या संदर्भामध्ये उपाययोजना करावीत. मॅटमध्ये आम्ही जो काही केस दाखल केलेला आहे तर त्या केसच्या अनुषंगाने आम्हा सगळ्या लोकांना, म्हणजे आता जी आमची वय झालेली आहे ती आम्ही एजबार झालेलो आहे, मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही दुसऱ्या ठिकाणी काम करू शकत नाही आणि पाणी आणि स्वच्छता हा निकडीचा विषय आहे, त्यामुळे आम्हा सर्व लोकांना या ठिकाणी कायम करण्यात यावं. सोबतच आता आउटसोर्सिंगचं एक धोरण गव्हर्नमेंट राबवत आहे, तर त्या धोरणाच्या अनुषंगाने आमच्याकडे वॉश कर्मचाऱ्यांची आउटसोर्समध्ये नियुक्ती झालेली आहे.
थोडंसं
तर हे आउटसोर्स जे आहे ते कायमस्वरूपी बंद करावं आणि कर्मचाऱ्यांना जर शासन योग्य प्रकारे वागणूक देत असेल, त्यांचं वेतन वेळेवर करणार असेल, त्यांना सन्मानाची वागणूक देत असेल तर नक्कीच राज्य जे आहे ते प्रगतीपथावर जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
असं आहे की मागील 20 वर्षापासून जवळपास आम्ही सगळे कर्मचारी कामं करत आहोत.
इकडे बघा, कॅमेराकडे.
आम्हाला एकतर वेतन कमी आहेच आहे, पण त्याबरोबर आम्ही जेव्हा मॅटमध्ये 10 वर्षे ज्यांना पूर्ण झाली आहे तसे कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्या हा जो मुद्दा घेतला होता त्या मुद्द्यावर पण मॅटने निर्णय दिलेला आहे. याच्यावरही शासनाने आजपर्यंत काही केलेलं नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आमच्यापैकी सगळेच लोक आम्ही दौऱ्यावर जातो आणि आम्हाला दौऱ्यावर गेल्यानंतर आम्हाला अपघाताची कुठली सुरक्षा नाही आहे, आम्हाला उद्या भविष्याची कुठली विम्याची सुरक्षा नाही आहे, आम्हाला कुठलंही पेन्शन किंवा काही आहे नाही. म्हणजे समजा आजच्या घडीला आमच्यापैकी एखादा व्यक्ती दगावला तर त्याचा परिवार, त्याचं सगळं कुटुंब रस्त्यावर येईल याच्यात काही दुमत नाही आणि म्हणून ही सुरक्षासुद्धा आम्हाला असणं गरजेचं आहे, मला एवढं वाटतं.
मुंबईला आंदोलन, त्याबद्दल काय सांगाल आता?
9 तारखेला सगळे लोक आझाद मैदानात मुंबईला आंदोलन करणार आहेत आणि त्यामध्ये हे आमचे रखडलेले जे वेतन आहेत 5 महिन्याचे हे होणं गरजेचं आहेच आहे, पण त्याचबरोबर आम्हाला सेवेत सामावून घेणे आणि त्याचबरोबर आम्हाला ज्या सुरक्षा आहे ते कर्मचाऱ्यांना असायला पाहिजे. गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांना ज्या सुरक्षा आहेत तर त्या सगळ्या सुरक्षा आम्हाला भेटाव्यात, याकरता आमचे सगळ्यांचं आंदोलन आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.